नमस्कार शिवनिश्चल सेवा ट्रस्टच्या कार्यक्रमाला येताना आम्हाला सगळ्यांना मनापासून आनंद होतो आहे आवर्जून उपस्थित राहिलेले आदरणीय पवारसाहेब जयंतराव माझे दोन्ही सहकारी निलेश भाऊ भास्कर भाऊ त्याबरोबर ज्यांचा कौतुक सोहळा आज होतो आहे असे विलास बडे दादासाहेब सूर्यवंशी हितेंद्र आहेर प्राचार्य जितेंद्र आहेर व्यासपीठावरील सर्वच मान्यवरण उपस्थित बंधवण बघिनीनं खरं तर मला आणि आदरणीय पवारसाहेबांना पुण्याला जायचं आहे त्याच्यामुळे मी आज आपला फार वेळ घेणार नाही आणि माझं भाषण नव्हतंच मी आपलं मधला बॅट्समॅन असतो ना तसं आहे माझं आज पण आज अनाथांचा नाथ खरं तर मी इथे विचार करत होते की सिंधुताईन सपकाळानंतर महाराष्ट्रात असं उत्तम काम करणारे यशवंत गोस्वामी आहेत त्याच्यामुळे त्यांचा कौतुक सोहळा करण्याची संधी आम्हाला मिळाली हे तर आमचं भाग्य आणि जयंतरावांनी खरं तर हा हिरा शोधला आणि संघटनेतही आम्ही एकत्र काम करतो हे आमचं भाग्य की अशा व्यक्तीबरोबर आम्हाला काम करायची संधी मिळाली आदरणीय पवारसाहेबांनी आज निलेश लंकेंना हात धरून सांगितलं की तुझं कोविडमधलं काम सांग निलेशभाई आमचं ब निलेश भाऊ आमचं भरभरून कौतुक करत होते पण एक गोष्ट तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की कोविडच्या काळामध्ये घरातलेही पण एकामेकासाठी उभे राहत नव्हते पण ह्याच निलेश लंकेनी मास्क न लावता किती लोकांची सेवा केली तेतीस आणि किती दिवस पाच महिने तेहतीस हजार लोक लोकांबरोबर ज्यांना कोविड झाला होता त्यांचे नातेवाईक तिथे नव्हते पण निलेश लंके तिथे होते माझं एकच निलेश भाऊची रोजचं भांडण सा असायचं की मी पूर्ण कोविडमध्ये कधी मास्क घातला नाही आणि काय ते कोविडचं नेहचं सेटिंग से होतं देवालाच ठाऊक ह्यांना कोविड झालाच नाही म्हणजे सगळ्यांना कोविड झाला आणि ह्यांना झाला नाही पण ज्या पाच सहा महिन्यामध्ये खरंच ज्यांना म्हणजे अतिशय सुंदर काम कोविडच्या काळात जसं डॉक्टरांनी केलं अनेक संस्थांनी केलं तसं एक महाराष्ट्रातलं अतिसुंदर काम जर कोणी केलं असेल तर ते निलेश लंकेंनी केलं याचा सार्थ अभिमान आम्हाला सगळ्यांना आहे आणखी गोष्ट सांगते की ते माझं बरंच कौतुक करत होते पार्लमेंटमध्ये वगैरे सर तर उभे राहिले की कांदा आणि दुधाच्या भावाशिवाय सोडतच नाही त्या सरकारला ना। ना म्हणजे जरी आम्ही आंतरराष्ट्रीय विषयावर बोलत असलो तरी बगरे सरांचं भाषण घुंबून फिरून कांद्यावरच येतं त्यामुळे तुम्ही एक अतिशय योग्य व्यक्ती एक सुसंस्कृत नेतृत्व हे या भागात दिलेलं आहे आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की जरी आम्ही आठच असू तरी दिल्लीमध्ये सख हे बराबर आहे कारण का या सगळे उत्तम भाषण करतो ऑप्शन ट्रेडमध्ये एंटर केल्यानंतर कुठून येतो पांडुरंगाची इच्छा बाहित्या पण त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी एक आठ जणांचा आमचा जो ग्रुप आहे लोकसभेत हे महाराष्ट्राचं खरं तर आशीर्वाद आहे की आम्हाला काम करायची संधी तुम्ही मिळ दिली आणि सगळेच विरोधी पक्ष म्हणजे जरी आम्ही विरोधात असलो तर सत्तेतले सगळेच जे मंत्री आहेत आमचं खरंच काम आडत नाही दिल्लीमध्ये गल्लीत आडतं पण दिल्लीत आमच्या सगळ्यांचंच चालतं माझं एकटीचं चालत नाही ह्यांची पण मोठी ताकद आहे आपलं ते कधी कधी त्या दिवशी आज ब आमचे बाप्पा इकडे नाही आहेत पण बाकी सगळी घाबरत असतील होम मिनिस्टरकडे आय जायला आतमध्ये पण आमच्या कधी निलेश लंकेचं काम असलं ते निलेश म्हणतो चला बाप्पा आपण जाऊन जरा होम मिनिस्टरला भेटून येऊ ती जातात येतात मी फोटोवर बघते म्हटलं अरे तुम्ही होम मिनिस्टरला भेटला हो ताई असेच गेलो अमित जी बसले होते आम्ही म्हटलं चा पिऊन येऊ या म्हटलं हो होम मिनिस्टर आहे चा प्यायला कुठे जात पण कारण का ही कधी चुकीची कामं घेऊन जात नाहीत आणि मतदारसंघाची संवेदनशीलपणे कामं नेणारे हे सगळे आपले जे सहकारी आहेत माझं भाग्य की मला त्यांच्याबरोबर काम करायची संधी मिळाली आणि जयंतरावांच्या नेतृत्वाखाली त्यावेळेस अतिशय चांगला निर्णय महाराष्ट्राने घेतला आणि सगळेच आमचे काँग्रेस असेल किंवा रा शिवसेनेचे आमचे सगळे सहकारी असतील यांचं अतिशय उत्तम काम आम्ही महाराष्ट्राचं करायला बघतो पण त्याचबरोबर मी चिवटेजींबद्दल पण चांगलं बोलणार आहे कारण का जरी ते त्या बाकावर असले तरी त्यांचं आमच्यावर थोडं लक्ष असतं थोडं वाढवलं तरी चालेल पण खरंच ही गोष्ट मान्य केलीच पाहिजे की शिंदेसाहेब म्हणजे मी जरी विरोधात आम्ही एकामेकाचे असलो आमच्या टोकाचे मतभेद आहेत पण आमचे मनभेद नाही आणि अनेक वेळा मत आमचीशी मदत करताना आरोग्याच्या बाबतीत त्यांनी ह्या खरंच या दोघांनी कधीही आमच्याकडे विरोधक म्हणून पाहिलं नाही माणुसकीच्या नात्यांनी पाहिलं त्याच्यामुळे आज श्रीकांत शिंदे फाउंडेशन मी पण अशीच आली आहे पण खरं त्यांची ही मदत आम्हाला सगळ्यांनाच होत असते शिंदे साहेब मुख्यमंत्री असतानाही आम्हाला मदत केली आम्ही त्यांच्यावर टीका करत राहिलो फील्डवर पण ते आमच्या मतदारसंघातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांना मदत करत राहिले त्याबद्दल मी खरंच जे चांगलं आहे ते चांगलं म्हणलंच पाहिजे आमची लढाई राजकीय चालू राहील पण तरी हा सामाजिक भागात ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की आमचे कितीही मतभेद असले तरी आम्ही राजकारणात मतभेद आणण्याचा प्रयत्न त्यांनाही आम्हाला मदत केली आम्ही त्यांच्यावर टीका करत राहिलो फील्डवर पण ते आमच्या मतदारसंघातल्या गरीब कष्ट करणाऱ्यांना मदत करत राहिले त्याबद्दल मी खरंच जे चांगलं आहे ते चांगलं म्हणलंच पाहिजे आमची लढाई राजकीय चालू राहील पण तरी हा सामाजिक भागात ही महाराष्ट्राची संस्कृती आहे की आमचे कितीही मतभेद असले तरी आम्ही राजकारणात मतभेद आणण्याचा प्रयत्न करत नाही आणि हीच कैलासवासी यशवंतराव चव्हाणांची संस्कृती आणि वारसा आणि विचार जो आदरणीय पवारसाहेब पुढे चालवत आहेत तो पुढे नेण्याचा एक प्रांजळ आणि छोटासा प्रयत्न आम्ही सगळे करतो अतिशय उत्तम कार्यक्रमाला कार्यक्रमाला येण्याचा योग आला मी यशवंत भाऊ तुम्ही आणि तुमच्या सगळ्या टीमचं मी मनापासून आभार मानते आणि कौतुक करते आणि असंच चांगलं काम निलेश भाऊ म्हणले आणि भास्कर सर म्हणले वगैरे सर तसं की दिल्लीतही काही असं आहे